तुझी आई उभी आहे बघ. बाबाचा शर्ट अश्रूनं भिजलेला आहे, आईचा पदर सगळा अश्रूनं भिजलेला आहे आणि तुझा बाप पोलिसांना सांगत आहे, साहेब काय वाटेल ते करा साहेब, काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. दोन दिवस झालं शाळेला म्हणून गेले, दोन दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगीच घरी परत आली नाही साहेब. साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. हे पोरीनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, हे तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुझ्याशी गोडगोड काय बोलतो, हे पोरी तुला गाडीवरून काय फिरवतो, तुझ्यापेक्षा वयानं दहा दहा वर्षानं मोठा हरामखोर साला कुत्रा स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही, मावाडा गांजाडा साला, दुसऱ्याची गाडी तिसऱ्याचं पेट्रोल, हरामखोर एखादा शर्ट उधार घेऊन तुझ्या माग माग काय हिरोगिरी करतो आणि वीस वर्ष ज्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलाय त्या बापाच्या तोंडावर आणि आईच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनं? लाज नाही वाटत का ग? हे प्रेम आहे का ग हरामखोर? एखाद्या लेकीचा हात पकडून तिला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवताना लाज वाटत नाही का रे पोरानो? ही माती कबीरांची, ही माती रामप्रसाद बिस्मिलांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची. अरे नालायकानो, हे लाज नाही का ग वाटत? हे त्या मुलीच्या छातीकडे बघून साला हे नालायकानो आयटम काय म्हणता, आली आली काय म्हणता? अरे हरामखोरा, त्या छातीनं तुला दूध पुरवलं म्हणून आज जिवंत आहेस, त्या छातीवर तुझी आई अगोदर आहे याची जाणीव तुला नाही का रे? हे हरामखोरानो, हे म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, त्या बापाच्या तोंडावर तू थुंकून निघून चाललीस, हे प्रेम आहे पोरी. प्रेमाच्या विरोधात नाही बघ, शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करतोय, पण जे प्रेम तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, तुला परदेशामध्ये विकतं प्रेम आहे का? जा पोलीस स्टेशनला, गायब झालेल्या लेकींची जरा पाच वर्षाची यादी घेऊन ये, कुठे गेल्या माझ्या लेकी? हे पोरीनो, मिक्सर मध्ये घालून तुम्हाला बारीक केलं जात आहे, सोडचिठ्ठीच्या नावाखाली दोन वर्ष तुमच्या शरीराचा वापर करून तुम्हाला सोडून दिलं जात आहे. माझं तुझं आता पटत नाही, चल जा. हे नालायक हरामखोरानं, हे प्रेम आहे का? तुझ्या बापानं तुझ्या मनाच्या विरोधात कधीच काय केलं नाही, तुझं लग्न तर तुझा बाप मनाच्या विरोधात कसं करेल? हे प्रेम नाही, हे तुझं शिकण्याचं वय आहे, या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी, तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. का ग पोरी, का? हे आणि पोलीस स्टेशनला हजर राहता, बाप तिथं येतो, पळत पळत येतो, हे बाप येतो, बापाला लाचार तू केलंस, बापाच्या आबरूची लक्तर तू वेशीवर टांगली, येताना चार पाच प्रतिष्ठित लोक घेऊन येतो, माझं लेकरू माझं ऐकत नाही, तुमचं तरी ऐकल चला. हे बाप तिथं तुला म्हणतो, हे पोरी माझ्यासाठी राहू दे, तुझ्या आईसाठी तर घरी चल. अगं ती पोरग चांगलं नाही, तुला फसवलंय पोरी, हा त्याचा इतिहास आहे, सांगितलंय तुला वेगळं आहे वेगळं, चल ग पोरी माझ्यासाठी राहू दे, दोन दिवसात तुझी आई मरल ग पोरी, चल की ग, चल की ग. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून.
बापाला ओळखत नाही तो हरामखोर कुत्रा तुझा झाला. हे पोरी, आणि वर बापाला हे पोलिसांना सांगतेस याच्यावर केस दाखल करा, आम्हाला जीवाला धोका आहे म्हणून. अगे नालायक, लहानपणी एक वर्षाची होतीस, अंगठा फुटला, रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन दवाखान्यापर्यंत पळाला, घरदार सगळं डोक्यावर घेतलं की ग. हा? त्या बापापासून तुला धोका न हरामखोर, तू कुत्रा तुझा झाला, मावाडा साला गांजाडा. ए पोरानो, अरे रक्त काय शंड झाला काय रे, तुम्ही नामर्द झाला काय रे? हा? राष्ट्र जळायला लागलं, नालायक हा? नामर्द झाला काय? व्यसन करायचा पण दोन तासानं उतरणार व्यसन शंड आणि नामर्द करतात. व्यसन करायचा तर माझ्या संभाजीराजांच्या बलिदानासारखं व्यसन करायचं. चारशे वर्ष साला उलटत आली, अजून व्यसन जात नाही. व्यसन करायचं तर रामप्रसाद बिस्मिल्ला याच्या बलिदानासारखं व्यसन करायचं. व्यसन करायचं तर आई बापाची मान अभिमानानं उंच झाली पाहिजे. असा कर्तृत्वाचं व्यसन करायचं पोरानो. हे पोरी, आज तुला इथं तुझा बाप आणि आई दाखवून देणार बघ, इथंच दाखवून देणार. आज या इथं दाखवून देणार. रोज आई बापाला बघतीस, हे आज मी दाखवून देणार बघ, थांबतो इथं बघ. पण आज घरी जाऊन आईला मिठी मारायची, बापाला मिठी मारायची. झाले असतील काही चुका होद्यात, झाल्या तरी चुका होद्यात, सगळ्या चुका पोटात घेऊन बघ तुझा बाप तुला काय म्हणतोय बघ. पोरी इकडे बघ. ए इथं काही दोन तीन आई आले का मगाशी हात वर केलेले? आईने हात वर करा, लवकर हात वर करा. आपल्या लेकराचा कार्यक्रम बघायला आलेले आईने हात वर करा, जागेवर उभं राहा, लवकर उभं राहा, जागेवर उभं राहा, उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. हा ऐतिहासिक क्षण आहे. उभं राहा सगळ्या मातानं, उभं राहा, सगळ्या मातानं उभं राहा. चार पाच आयांना सगळ्यांना विनंती करतोय, जरा इथं माझ्या जवळ या, या लवकर, या इथं या. आज नाही तर परत कधीच नाही. लाजू नका मातानो, या लवकर इकडे या, या लवकर या, सगळ्यांच्या समोर या. एक आईला मी विनंती करतोय, या लवकर मातानो, चला उठा लवकर, या लवकर इथं या, इथं या, लवकर या, या. चला चार पाच बाप काय आलेले आहेत का? बाप लोक आलेले आहेत का आपल्या लेकरासाठी? मुलगा किंवा मुलगीसाठी आलेले बाप लोकांनी जरा जागेवर उभं राहा, उभं राहा, जरा हात वरती करा. चला लवकर या, इथं पुढे या, या इथं. एक बाप असेल, दोन बाप असेल, चालतील, या लवकर. आज नाही तर परत कधीच नाही. या इथं, या इथं या. आज लेख खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं पाहिजे. माऊली जरा उन्हात उभी राहा, तिथं उभी राहा, जरा उभी राहा, तिथं उभी राहा, तुझ्या लेकीसमोर उभी राहा. आज नाही तर परत कधीच नाही. हे आज नाही तर परत कधीच नाही. हे पोरांनो, आज या आई बापाला घरात बघायचं बघ. या आई बापाविषयी मगापासून दीड दोन तास मी घसा धरतोय बघ. अखंड राष्ट्रभर तुझ्या ए तुझ्या हे काळजामध्ये हा आई बाप येतोय बघ. ही आई फक्त अंबडची नाही बघ, ए अखंड अखंड ए राष्ट्राची ही माऊली आहे बघ. हे तुझे बाप आहेत बघ. इथं उभं राहा, मध्ये उभं राहा, राहा उभा. सब मंगल आहे, सब आनंद आहे. या आई बापाला रोज घरामध्ये बघता, पण आज जरा माझ्या नजरेतून या आई बापाला बघायचं आहे. राहा उभं तिथं. बघ, ए तुझी काळजी बघ. ए हातामध्ये डबा घेऊन आला बघ, माझं लेकरू उपाशी असेल म्हणून इकडे बघ, सगळ्या कामातून चाललोय तर माझ्या लेकीला काहीतरी डबा घेऊन जातो. म्हणजे बघ हातामध्ये डबा घेऊन बिचार शेतातून कामावरून डायरेक्ट इथं आलेलं बघ.
हे पोरी, खोटं मी काहीच बोलत नाही बघ, सत्य आणि वास्तव सांगतोय बघ. कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, त्या लेकरांनी जर हात वरती करायचा, चला लवकर जागेवरती हात वरती करा. हे कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या पोराने आणि पोरीने, हे कोणाची आई आहे माझ्या समोर आलेली आहे आणि हे कोणाचे पप्पा आहेत, त्या लेकरांनी जर हात वरती करा. चला जागेवरती उभा राहा, चला लवकर. कोणाकोणाचे मम्मी पप्पा आहेत तिथं माझ्या समोर उभी राहिलेली मम्मी कोणाची आहे, हात वरती करायचा आहे आणि जागेवर उभं राहायचं आहे. चला लवकर जागेवर उभं राहा, जागेवर या, इथं या, माझ्या जवळ ये. चाल पोरी, हे जागा दे, चाल लवकर इथे ये, चाल लवकर. सगळ्या पोरीने इथे यायचंय माझ्या समोर. कोणाकोणाचे बाप्पा आणि कोणाकोणाची मम्मी इथं उभी राहा, इथं उभी राहा, माझ्या समोर उभी राहा. इकडे बघ, माझ्याकडे तोंड कर, चाल माझ्याकडे तोंड कर, इकडे बघ, माझ्याकडे तोंड कर. ए पोरी चाल लवकर ये, लवकर ये, चाल जागा काढ, चाल जागा काढ दे. आयुष्यभर बाप तुझ्यासाठी झिजला बघ पोरी, चाल लवकर माझ्या समोर ये. बाकी कोणी हलायचं नाही, बाकी कोणी दंगा करायचा नाही. माझ्याकडे बघ, समोर उभं राहा, समोर उभं राहा, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, समोर उभं राहा पोरी. चाल लवकर ये, इकडे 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 इथे ये, चाल लवकर ये, लवकर ये, ये माझ्या लेकरा. हा, आणि आता एका मिनिटामध्ये मी तुला सांगतो बघ पोरी काय आहे ते. इकडे बघ, मेल्यानंतर आई बापाला जाळतात, नीट ऐका रे. मेल्यानंतर आई बापाला जाळतात, चूक आहे पोरानं. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात पोरानं. ए पोरानं खाली बसायचं आहे, खाली बसून बघायचं आहे, खाली बसून फक्त ऐकायचं आहे, खाली बस, कुठं नका. मेल्यानंतर आई बापाला जाळतात पोरानं, चूक आहे. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही पोरीनं. माझ्या नजरेत नजर घाल, इकडे बघ. ए इकडे आणलेलं आहे मला म्हणजे राजकारण करायला आणलं नाही बघ पोरी, कुठला धर्म आणि जात पेरायला आणलं नाही बघ पोरी. ए इकडे बघ, ए हिप्नोटाईज करायला आणलं नाही, तुझा बाप पुन्हा एकदा काळजात तुझ्या पेरायला आणलंय बघ पोरी. इकडे बघ, हे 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 मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही, पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज पोरीनो घरात जळत असते, रोज आपला बाप मरत असतो. इकडे बघ पोरी, ए स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ. पण या आईच्या माईच्या प्रेमाच्या वडवृक्षाखाली एक छोटंसं रोपटं वाढतंय बघ, त्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप पण आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. शंभर टक्के नाही, एक लाख टक्के खरं आहे. जे देवाना जमलं नाही ते तिनं करून दाखवलं बघ. इकडे बघ, इथं आम्हाला नऊ महिने नऊ दिवस जागा दिली. तिनं जर जागा दिली नसती ना ग, ते आमचं उगमस्थान आहे बघ. लेकराची वेदना सगळ्यात अगोदर लेकराच्या आधी तिला कळते, ती हंबरडा फोडते. पण पोरीनं रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि हे जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला एक अश्रू न दाखवता आईच्या खांद्याला खांद्याला आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे, ही आई आज तुझ्या समोर उभी आहे. पोरीनो, एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं. जगातले सगळ्यात श्रीमंत तू व्यक्ती आहेस, कारण तुझ्या समोर बाप आणि तुझ्या समोर आई उभी आहे बघ. या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं आई बापाला मिठी मारावी, पण ढगात गेलेला, हे ब्रह्मांडात विलीन झालेला आई बाप आणि भिंतीवरचा आई बाप कधीच खाली उतरून येत नसतो. पण आज तू सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस बा पोरी. एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाचे होतेस तेव्हा ज्या आई बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता आई बापाला मारायची बघ. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही पोरी. हे तुझ्या बाबाच्या डोळ्यात.